श्री शिवाय नमस्तुभ्यम. नमस्कार. Rudra Jyotish चॅनलवर मी पार्थेश देवेंद्र नामजोशी आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओजना लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरील बटन दाबा. बेल आयकॉनवरील बटन दाबल्याने आपल्याला नवीन येणाऱ्या व्हिडिओंचे नोटिफिकेशन मिळेल आणि आधीच्या व्हिडिओंविषयी माहिती मिळेल, जेणेकरून आपले ज्ञानवर्धन होईल. मागील भागामध्ये दिनांक 19 मे 2024 रोजी शुक्रग्रह बदलल्यानंतर कर्क राशीला अथवा कर्क लग्नाला काय फळ मिळणार आहे याची माहिती आपण घेतली. या भागामध्ये आपण माहिती घेणार आहोत की सिंह लग्नाला अथवा सिंह राशीला याची काय फळे मिळणार आहेत. ज्या जातकांच्या कुंडलीमध्ये प्रथम स्थानामध्ये 5 हा आकडा येत असेल, कुंडलीच्या पहिल्या स्थानात 5 आकडा येत असेल अथवा चंद्र जिथे बसला आहे पत्रिकेत तिथे 5 आकडा लिहिलेला असेल, त्यांची राशी ही सिंह आहे अथवा त्यांचे लग्न हे सिंह आहे. सिंह लग्नाला शुक्र हा तृतीयेश दशमेश होऊन दशमातून जाणार आहे. तो पंचमेशाबरोबर दशमस्थानात जाणार आहे. दशमस्थान हे राजयोगाचे स्थान आहे, म्हणजे जे सिंह लग्नाचे जातक सरकारी क्षेत्रात असतील, राजकीय क्षेत्रात असतील, म्हणजेच पॉलिटिक्समध्ये असतील, तर त्यांना निश्चितपणे पदोन्नती मिळेल अथवा प्रतिष्ठा प्राप्त होईल आणि धनाचे आगमन होईल. जे सिंह लग्नाचे जातक सरकारी क्षेत्रात आहेत त्यांना सुद्धा नोकरीमध्ये प्रमोशन मिळेल. परंतु एक आहे की सिंह लग्नाला तो शुक्र तृतीयेश देखील असल्यामुळे सिंह लग्नाच्या जातकांना नोकरीमध्ये बदली मिळण्याची शक्यता अधिक आहे, नोकरीमध्ये स्थलांतर होण्याची शक्यता आहे अथवा नवीन नोकरी लागण्याची शक्यता आहे. हे फळ मात्र निश्चित मिळेल, कारण सूर्यग्रह सुद्धा लग्नेश होऊन दशमेशाबरोबर तिथेच जाणार आहे. तो 15 मे 2024 नंतर तिथून गोचर करणार आहे. म्हणजे निश्चितपणे सांगता येईल की सिंह लग्नाला नोकरीमध्ये प्रमोशन तर आहे, परंतु बदली आहे, स्थलांतर आहे. परंतु राजकीय क्षेत्रामध्ये जे सिंह लग्नाचे जातक वावरत आहेत त्यांना राजकीय क्षेत्रामध्ये निश्चितच प्रतिष्ठा, मान सन्मान आणि पदाची प्राप्ती होणार आहे. त्यांनी घेतलेल्या मेहनतीचे त्यांना यश नक्की मिळणार आहे. सिंह लग्नाचे जातक जे परफ्यूम क्षेत्रात आहेत, कपडा क्षेत्रात आहेत अथवा गायन, वादन, नृत्य या शुक्राच्या क्षेत्रात आहेत त्यांना स्पर्धा परीक्षेतून यश मिळेल. नवीन ठिकाणी त्यांना त्यांचा परफॉर्मन्स दाखवल्यामुळे नावलौकिक मिळेल आणि त्यातून धनागमन होईल, उत्तम प्रकारचे धन प्राप्त होईल. शुक्र हा भोगविलासाचा कारक ग्रह आहे, तो पंचमेशाबरोबर दशमस्थानात आहे. म्हणजे जे सिंह लग्नाचे जातक हे इव्हेंट मॅनेजमेंटमध्ये आहेत अथवा जे सिंह लग्नाचे जातक हे परफ्यूम क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत अथवा फिल्म इंडस्ट्रीमध्ये कार्यरत आहेत त्यांना त्यांच्या क्षेत्रामध्ये निश्चितपणे यशाची प्राप्ती होईल आणि धनाचे आगमन होताना दिसून येईल. श्री शिवाय नमस्तुभ्यम.